नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमास किचनमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण वाटाणे भरपूर निघाले आहे बाजारामध्ये आणि स्वस्तही झालेले आहे. तर आपण एक वाटाण्याचं बेसन करून दाखवणार आहे. तर हे आपले अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहे. थोडीशी बिना दांडीची नुसत्या पालापाल्याची थोडीशी मेथी घेतलेली आहे. हिरवा मिरची हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे. ही थोडीशी कस्तुरी मेथी आहे, कोथिंबीर आहे, लाल मिरच्या घेतल्या आहे थोड्याशा आणि हा लसूण आहे आणि हे थोडंसं दही आहे. आपण दही याच्यासाठी घेतलं आहे की कधी कधी वाटाणे गोड राहतात, म्हणून गोड न लागा म्हणून चव बरोबर बॅलन्सिंग व्हावं हे त्याच्यासाठी आपण दही घेतलेलं आहे आणि हे तेल आहे आणि बाकीचं हे मीठ वगैरे आहे. तर आपण आता हे वाटाणे भाजून घेऊया, सॉरी हे वाटाणे वाटून घेऊया. तर याच्यामध्ये आपण हे वाटाणे टाकले आहे आणि याच्यामध्येच हे दही टाकून द्यायचं आहे आणि याला आता आपण वाटून घेऊ. तर आता हे आपण असं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण टाकूया याच्यामध्ये तेल टाकूया. एक साडेतीन चम्मच तेल टाकलं. याला चांगलं तेलाला तापून घेऊया. थोडी मोहरी टाकूया, थोडंसं जिरं, थोडा लसूण आणि हे थोडेसे आपण हे वाटाणे आपण उकळले होते आणि त्याला थोडेसे ठेसून घेतले, हे पण टाकूया. याला चांगलं असं परतून घेऊया आणि चवीपुरतं मीठ. परतली म्हणजे चांगली टेस्ट येते. आणि आता हे वाटलेलं आपण टाकूया. हे आपलं आता बेसन आपण टाकलेलं आहे, याला थोडा वेळ शिजू द्यायचं. आता आपण रागीच्या भाकरी करून <coughs> याच्या बेसनासोबत रागीच्या भाकरी करणार आहे. तर आता त्या भाकरीचं आपण भिजूया. पण रागीचं पीठ गरम पाण्यास भिजव गरम पाण्यानेच भिजवायचं असते, म्हणून आपण आता हे हे रागीचं पीठ घेतलं आहे एक वाटी. तिथपर्यंत आपलं बेसन शिजते. आता रागीची तयारी हे पिठाची हे करूया आपण तयारी करूया. आता याच्यात थोडंसं टाकूया चवीपुरतं.
आणि थोडंसं टेस्ट यासाठी म्हणून थोडंसं कोथिंबीर टाकूया याला भिजवायसाठी. याच्यात पाणी टाकूया भिजायला. थोडं आणखी पाणी लागेल. आता प्रत्येकाला कसं भाकरी येतेच असं नाही आहे, म्हणून सगळ्यांना सगळं करता आलं पाहिजे म्हणून असं इझी मेथड दाखवलेली आहे मी. म्हणून आपण थोडंसं याच्यासारखं करायचं, डोशासारखं थोडं आपण आप्पे <coughs> आप्पे वगैरे करतो तशा टाईप, आणि छान तव्यावर टाकायचं आणि छान क्रिस्पी होते. <coughs> करायला इझी आणि खायलाही <coughs> चवीलाही टेस्ट चांगली. कारण सगळ्यात जास्त रागीच्या भाकरी करायला थोडंसं हेच लागते. जाडसर जर दळलं असलं तर ते <coughs> असं कापले कापलेच काठं येतात त्याचे. बारीक दळलं असतं तरी त्याला गरम पाणी टाकावं लागते. गरम पाणी उकळतं पाणी टाकल्याशिवाय त्याचे भाकरी पण चांगल्या येत नाही. म्हणून मग आता हे इझी मेथड काढलेली आहे. याला चांगलं असं फेटून घेऊया. याच्यात आपण मीठ टाकलं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपलं बेसन झालं आहे, आता आपण भाकरी करायला घेऊया. याच्यावर थोडंसं तेल टाकूया, टाकूया याच्यावर. आणखी आहे छोट्या छोट्या करायचे छान. पलटूया.
आपल्या या रागीच्या भाकरी तयार झालेल्या आहे आणि करायला इझी आहे. आणि आपण वाटाण्याचं बेसन केलेलं आहे आणि हे फणसाचं च लोणचं आहे आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा आहे. तर तुम्हाला थोडी जरी रे रेसिपी आवडल्यास तुम्ही न नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. वाटाण्याचे बेसन ही नवीन रेसिपी आहे. धन्यवाद.